Sai Baba दर्शन पार्ट फोर, म्हणजे तुम्ही तीन व्हिडिओ पाहिले असाल. लॉंग व्हिडिओ पण मी आज टाकेनच. मग पंचवटीनंतर आम्ही आलो कपालेश्वर देवस्थान. इथे ऑलमोस्ट एक पंधरा शं पन्नास किंवा शंभरपर्यंत मध्ये असतील पायऱ्या. मस्तपणे चढलो आणि मग इथे दर्शन घेतलं. आणि दर्शनच्या टायमाला इथे फोटो काढायला म्हणजे चान्स मिळाला किंवा तिथे परमिशन होती म्हणून आम्ही घेतला फोटो. त्यानंतर मग आलो मग गोरेराम मंदिरला. तिथेही छान असं दर्शन झालं. अजिबात गर्दी नव्हती, काही नव्हतं. छान असं मला व्हिडिओ करायला भेटलं. नाहीतर साईबाबाच्या मंदिरामध्ये नव्हतं परमिशन आणि नसावंसुद्धा, प्रत्येक ठिकाणी असेलच असं नाही आणि गरजेचं नाही की व्हिडिओ केलंच पाहिजे, पण जर मिळाला चान्स तर त्याला घेतलं पाहिजे. म्हणून मग मी व्हिडिओ इथे घेतला होता, कारण की खरंच छान होतं मंदिर. सो इथे इथे आणि त्या त्यानंतर ना विष्णूचं पण इथे एक सेपरेट होतं मंदिर, सो त्याचाही व्हिडिओ घेतला होता. त्यानंतर पोचलो आम्हाला Sita gufa बघायला. सो Sita gufa इकडे गेलो, पण इतकी गर्दी होती, म्हणजे अफाट गर्दी होती. ऑलमोस्ट दीड दोन तास लागणार असं सांगितलं. मग म्हटलं की नाही जाऊ शकत, because all already सहा वाजले होते आणि त्यानंतर मग पुन्हा रिटर्न निघायचं होतं. इथे तर कोळी इथे इतके होते ना, जे घराच्या समोर बांधतात ना की नजर बांधा होऊ नये वगैरे वगैरे, ते खूप होते. जर माझ्या सासूबाईसोबत आले असते ना, त्यांनी दोन चार तर उचललेच असते. म्हणजे इतकं ते म्हणजे त्यांना कंटिन्यू लावतात ते प्रत्येक अमावस्येला वगैरे. सो त्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. केशव तिथे जिद्द करून त्याने गाडी घेतली. मग इथून पोचलो आम्ही त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर आम्ही आठच्या आधी तिथे पोचलो होतो, पण तिथे गेल्यानंतर दर्शनला लाईन खूप होत्या. ऑलमोस्ट चार ते पाच तास लागणार सांगितलं. आई म्हटलं की त्याला स्पेशल दर्शन करायला जाऊयात. ते तर त्यातही सांगितलं की नाही, स्पेशल दर्शन घेऊन घ्या, तरी तुम्हाला ऑलमोस्ट वेळ लागेल. सो म्हटलं बाहेरून दर्शन घेतलं आम्ही आणि मग आम्ही रिटर्न निघालो. म्हटलं की देवाला बहुतेक या टायमाला बोलवायचं नव्हतं म्हणून आम्ही निघालो. आणि मग समृद्धी महामार्ग, जो मार्ग मी विसरले होते तो मला आठवला. सो तिथून येताना तर आपले खूपच डोळे भावाचे फिरवते. मग ह्यांनी गाडी चालवली थोडा वेळ, असं म्हणजे एक्सचेंज करते लोकांनी घेतली. त्यानंतर मग भिवंडीला आलो. तिथे हॉटेल दिसलं एक. मग त्याला म्हटलं की ना जेवण करून घेऊयात. साडेबारा वाजले होते ऑलमोस्ट. मग मस्त पण जेवण केलं आणि मग आम्ही घरी पोचलो. आणि सकाळ सकाळी पहाटे पहाटे हे दोघं निघाले त्यांच्या घरी जायला. सो चला.